क्या कर रहे थे बोलो?
ये जूते के अंदर बैठे हुए थे, जूता उठाया तो उसके नीचे धूम हाथ में.
धूम हाथ में आ गई.
हाँ.
तर मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज परत आपण आलो आहे मोबिन खान यांच्या स्क्रॅपच्या दुकानात, समर्थनगरमध्ये, लोणार, जिल्हा बुलढाणा. पसाऱ्यामध्ये यांना साप गेलेला दिसलाय. दिख रहा क्या?
तो तुम्हाला काळीच दिसत होती. दिली तुमची दिखा का?
एक साप बसलेला दिसतोय. कोबरा आहे बहुतेक. अरे.
पेपर जान उसको नहीं पकड़ सर आगे ना. टेंशन मत लो, कहीं जाते.
हाय सर, कोबराचे.
भारतीय नाग, विषारी साप.
तिथं सर, तुमच्या पायाकडे.
ये सर.
हो, दिसायला लागला. तिथं दिसून राहिला.
पीछे धूम है सर.
हो, थांबा थांबा.
है लेकिन हे दिख रहा नहीं ना.
सर, तिकडे घुसायला लागला इथून.
तुम्हाला
वरी वरी हे हे.
सर, इथं बा, ते तोंड, हे तोंड, हे सोने तोंड.
ये जूते पास ही ऊपर हटा.
बरोबर मग करू बरं.
ओके.
भारतीय नाग विषारी साप. वो थैली लो उधर भैया, ये वाली थैली.
मोकळे पटांगणा में.
उसमें एक सफेद रंग की थैली है, वो निकालो. बाहर चलो, बाहर खुले.
बाहर खुले में, खुले में, हाँ. थैली लावायचं.
सफेद थैली निकालो उसमें.
थैली, सफेद थैली निकालो.
नागे बाबू.
एकदम सुंदर स्पेक्टॅकल मार्क आहे त्याच्यावर.
हा, बस.
कमलेश, इथं बघ.
हो. नाही सर, ते ह्या इथं लावले थैली आथरण.
थोडासा वेगळ्या प्रकारचा स्पेक्टॅकल मार्क आहे.
पाण्यात नका करू.
पाणी मात्र.
पानी में रखो सर, उधर साइड में. हाँ, उसको बस बस छोड़ दो.
उंदीर खाल्लेला आहे त्याने आणि खाल्लेला उंदीर तो बाहेर काढतोय.
खाल्ल्यामुळे सुस्त झाला देव. काय करतो का आता लांब गेला सापडून तो.
I think sir, दूसरा भी.
युजली ही त्याची नॅचरल प्रोसेस आहे. काही खाल्लेलं असेल आणि जर पकडलं गेलं तर जे खाल्लेलं आहे अन्न तो ते उलटी करून टाकतो.
बहुतेक अजून एक उंदीर आहे त्याच्या पोटामध्ये.
राहिला ना.
काय?
सर, बच्चा है क्या भी है?
एकदम छोटा नहीं है, 2-3 साल का है.
ते काढायला.
आता
दोन उंदराचे पिल्ल खाल्लेले बाहेर काढले.
वो जो खुला चूहा भी उसने खाया था बोला.
अजून आहे सर.
दादी ध्यान धरे.
और एक शायद
नाही,
है।
हाताने फुल नाही करत.
थैली घेतली का?
कमाल आहे.
आपण त्या बाबू तिथं एकच मोठा. ये छोटा है.
2 साल का.
नहीं रे यार, इधर का.
ये बच्चा है, ये भी पकड़ के लाया वो.
कोणता ये भी अच्छा चलेगा.
धामन दिख रही.
झाला सुरक्षित रेस्क्यू. लवकर त्याला याच्या नैसर्गिक अधिवासात मानवी वस्तीपासून दूर सोडून देतो. दिखा किसको था पहले?
ये संतो समोर ये.
अरे नहीं भाई.
ये तू उसको दिखा.
कसं काय दिसला होता?
वो उसके हाथ में ही थी.
इधर आ.
वो अफजल के.
क्या कर रहे थे बोलो?
ये जूते के अंदर बैठे हुआ था, जूता उठाया था, उसके नीचे धूम हाथ में.
धूम हाथ में आ गई.
हाँ.
अभी इसके पहले भी अपन ने यहाँ पे कोबरा पकड़े हुआ है. तब भी मैंने बताया था कि कोई भी सामान उठाने के पहले थोड़ा सा हिला के लो. अगर एक आधी बार दनका बढ़ गया है तो प्रॉब्लम हो सकता है. अभी जगह अपनी ऐसी है कि यहाँ पे सांप रहने ही वाले हैं. कोई भी सामान उठाने के पहले थोड़ा सा हिलाया हिलाया करो, डायरेक्ट हाथ मत डालो अंदर, नहीं तो एक आधी बार फटका बैठेगा. इसके ऊपर भी अगर सांप काटा तो सीधा दवाखाने में भागने का.
तो कौन से दवाखाने भागने पड़ती है?
सरकारी दवाखाने में चल जाने सीधा. सरकारी दवाखाने में गए तो उसका जो इलाज है वहाँ पे हो जाता है. ठीक है, ध्यान रखो. Thank you. हाय मित्रांनो, आता थोड्या वेळापूर्वी मोबिन खान यांच्या स्क्रॅपच्या दुकानातून पकडलेला इंडियन स्पेक्टॅकल कोबरा, भारतीय नाग, अतिशय सुंदर असा नाग. आणि सुंदरता म्हणजे जो त्याचा हुडवरचा जो स्पेक्टॅकल मार्क आहे तो अक्षरशः अगदी बघण्यासारखा आहे. व्ही मार्क आहे मस्त. दोन उंदरं खाऊन हा नाग तिथे बसून होता.
विषारी साप, इंडियन स्पेक्टॅकल कोबरा. तिथले जे कामगार जे आहेत ते तिथला जो भंगारचं जे सामान आहे, म्हणजे बूट वगैरे पडलेले होते, ते सगळं उचलणं चालू होतं आणि अचानक त्यांच्यातल्या एका कामगाराच्या हातात ह्या सापाचं शेपूट आलं होतं. विलक्षण असा स्पेक्टॅकल मार्क आहे त्याच्या हुडवर. दाखवायचा प्रयत्न करतो. बघू शकता किती मस्त मार्क आहे. खूप जास्त अग्रेसिव्ह झालेला आहे. न्यूरोटॉक्सिक प्रकारचं विष असतं ह्या सापाचं. चावल्यानंतर चावलेल्या जागेवर पेन होणे, सूज येणे, त्यानंतर पुढच्या अर्ध्या पाऊण तासात बाकीचे त्रास चालू होतात, ज्यामध्ये मळमळ होणे, श्वास घ्यायला त्रास होणे, गळा आवळून येणे, डोळे आपोआप बंद व्हायला लागतात. पण मी दरवेळेस सांगत असतो, कुठलाही साप चावला आणि जर आपण दवाखान्यात जर पोहोचलो तर माणसाचा जीव 100% वाचतो. त्यामुळे कुठल्याही घरगुती गावठी उपचार न करता पेशंटला सरळ उचलून तात्काळ दवाखान्यात घेऊन जाणे हा ह्याच्यावरचा एक चांगला इलाज आहे. सापाला कान नसतात. बऱ्याचदा तुम्ही बघितलं असेल की साप त्या गारुडीच्या पुंगीच्या म्युझिकवर नाचतोय, तर तसं काहीच नसतं. आता तुम्ही बघू शकता त्यांनी फणा काढलेला आहे आणि त्याच्यासमोर मी पाय हलवतोय, तर माझ्या पायाकडे त्याचं लक्ष आहे आणि तो कंटिन्युअस त्याच्यावर हलतोय, म्हणजे नाचतोय असं म्हणता येईल. तर तो एक गैरसमज आहे की सापाचं जे म्युझिक आता आपण बनवलं आहे, वेऱ्यात असं सापाचं म्युझिक असं नाही आहे. जे आपल्या क्रेडिट जातं सगळ्या म्युझिशियन्सला की ज्यांनी सापाचं म्युझिक म्हणून त्याला हिट केलेलं आहे, विषारी असलेला. तर बघू शकता कशाप्रमाणे प्रकारे तो डोलतोय माझ्या पायाच्या मुवमेंटवर. अगदी जोरदार स्टँड दिला आहे त्याने. मस्त असा स्पेक्टॅकल मार्क हुडवर, जो फार कमी सापांमध्ये अशा प्रकारचा दिसायला लागतो, दिसायला मिळतो इनफॅक्ट. पकडल्यानंतर तुम्ही बघितलं असेल रेस्क्यूच्या वेळेला की दोन उंदीर त्यांनी बाहेर काढले. फोटो काढतो ना. देऊयात सोडून. दिला मित्रांनो सोडून या सापाला याच्या नैसर्गिक अधिवासात. जर व्हिडिओ आवडला, काम जर आवडत असेल तर लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.